काय गडीन काय तरा, गड्याच्या जीव शेती करणं चुकीचं आहे. ला आठवड्यातून एकदाच घरी येतो, पण सगळं राडाची दे सारा पकडी घेऊन दिल्यात, पाणी घेऊन दिल्यात आणि खुशाल तारीनं बांधले. आमचे वकील मित्र आले आणि जर म- बघितलं, काय भाऊसाहेब अशी शेती करता काय तुम्ही आणि पाईप तारीन बांधता होय? नाही नाही, अवघड आहे या गड्याचं. काय करावं आणि काय यांना.
अहो ग, इथं येतोय साहेब तुम्ही?
हा,
तुमच्या ऑफिसवर पण जाऊन आले.
अहो आज रविवार सुट्टी आहे म्हणून मी आज इथं घरीच असतो.
आता मला काय माहित तुम्ही इकडे येत. सगळ्यांना विचारित तयारी झाले, ते म्हणले मळ्यात येत म्हणून.
हा या बसा यायचो, बसा बसा.
नाही नाही, बसा बसा बसा.
हे काय माझ्याकडे आहे ना खुर्ची.
हो काय सांगू, हराळे वकील कुठं राहतेत, हराळे वकील कुठं राहतेत.
हे हराळे वकील इथं ग- ग- घरीच असते दिवसभर.
हं, काय सांग, इथं कुठं बसू?
या इथं, या खुर्ची जवळ या. हा बसा यायचे, बसा असं. हा
तुम्हाला काय सांगू, माझ्या घरी काय चाललंय.
काय झालं?
माझ्या नवऱ्याला लय मारतोय मला.
मारतोय कमून?
हा, पिऊन पित दारू पितो म्हणून.
कशामुळं?
काय माहिती.
काय मुळं कशामुळं काय माहित नाही तुम्हाला?
हा मला कसं माहित असणार. माझ्या बापाने काम नाही करीत म्हणून रिक्षा घेऊन दिली. ते रिक्षाचे पैसे कमी तो संध्याकाळी अड्ड्यावर जाऊन बसतो तिकडे खाली घाटात.
म्हणजे घरी येतच नाही?
बारा एकला येतो आणि मरणाचा मार येतो माणूस हा.
मारितो.
हा अहो वकील भाऊसाहेब तुम्हाला काय सांगू, कशी कशी आली. मला या माणसावर राहायचं नाही. तुम्ही सोडचिठ्ठी घ्यायची मला या माणसाकडून, काही करा तुम्ही,
सोडचिट्टी घेऊन काय करता तुम्ही?
मी काही करीन तिकडे जीव देईन, पण मला या माणसाकडे राहायचं नाही.
अहो, असा एवढा देवानी देह दिलाय सुंदरन.
माझं शिक्षण झालंय, मला कम्प्युटर पण चालवता येतंय. तुमच्या ऑफिसमध्ये काही काम असेल ना ते पण मी करीन.
<laughs> अयो आईला ही लटकती काय बाबा.
हा
नाही नाही, ऑफिस मध्ये आहे तर, पण पहिले काम करते आता त्यांना काढून तुम्हाला घ्यायचं म्हणजे
मी अर्ध्या पगारात काम करीन, पण या माणसाबरोबर राहणार नाही.
नाही नाही, काहीतरी मिळता जुळता घ्यावा, समजून सांगावं त्याला.
नाही नाही, या माणसासंग राहणं म्हणजे ना राक्षसाबरोबर संसार करणं नाही.
हा. नाही पण अं, बाई एक बोलू का?
हा
माझी फी जरा जास्त आहे, पण तुमच्यासाठी मी करतो जरा माग पुढं.
हो वकील साहेब सांगा तुम्ही किती फी आहे.
फी वय घेईन, नका काळजी करू.
हा
आता तुम्हाला घटस्फोटच घ्यायचा आहे ना?
हा घेणारच, कायमचाच सोडणार या माणसाला.
हा तर मी करतो ना मदत तुम्हाला.
हा कुठेतरी जॉब करणार मी.
हा मग आम्ही कायसाठी बसलो तिथं?
हा
म्हणजे मी कशासाठी बसलो इथं?
कशासाठी?
म्हणजे तुम्हाला मदत करायला. तुमचं आता हे बघा, घटस्फोट घ्यायचा मानले हो, त्याला कागदपत्राची जुळणाजुळणी करणं आलं.
हा हा
हा, ते कागदपत्र एकदा म, दिले की सहा महिने वाट बघावं लागते.
हा परत ते फि फिर्याद पण घेताना माझे
जर हा मग जर त्याच्या मात सहा महिन्यात जर तुमचं जुळलं परत तर चांगलंच आहे.
जुळण सहा वर्ष काय, सात जन्मात आणि सहा जन्मात पण या माणसाचं मा कधी जमू शकत नाही.
नाही तसा
आणि तुम्हाला मा जुळवायचं असेल ना तर मी चालले दुसऱ्या वकिलाकडे. मला नको पण तुम्ही फी पण कमी नका करू, काय नको, मी दुसरा वकील बघेन.
तसा मी प्रयत्न करतो ना जुळवण्याचा, पण म्हणजे मी प्रयत्न करतो तसा.
हा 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 प्रयत्न,
मी काय आला, अहो, मी काय आलाय मग?
हा प्रयत्न नाही, प्रयत्न शब्दच आला नाही पायांमध्ये.
हा मग
डायरेक्ट शेवट.
मग तेच सांगितलं, मग मी कशाला आहे, मग मी आहे ना, तर त्याची काहीच काळजी नका करू, मी सगळं बरोबर करतो, तुम्ही बिनधास्त राहा.
हा. चाबरा दिसतोय वकील.
काय म्हणल्या का?
नाही नाही, चांगले आहेत, हुशार आहेत तुम्ही.
मला वाटलं काही फीचं बोलल्या तुम्ही.
नाही, हुशार आहेत तुम्ही.
हा कसं मी तुमच्याकडे बघूनच फी घेईन, काळजी नका करू.
हा,
म्हणजे
माझ्याकडे लय पैसे नाहीत, काय सांगू तुम्हाला.
काहीतरी पण देतात ना. केस चालायची म्हणजे सोपं नाही ना, कागदपत्र आले, पेन चालावं लागतो, डोकं चालावं लागत.
नाही. आ, देईन ना थोडेफार देईन ना तुम्हाला आहे ना, असे थोडेफार देईन. आणि केस, हा डोकं चालून चालून तुमचे केस गेलेले दिसतात.
हे काय मग अशी एकही केस नाही, केस आली आणि ती सॉल्व झाली,
हा, मला वाटतंय म्हणजे जेवढे डोक्यावरचे केस गेले तेवढे तुम्ही केस घेतलात का?
त्याच्यापेक्षा जास्त झाल्यात.
हा का?
हो,
एक केस गेले का लगेच एक केस निघत असेल.
त्याचं काही बोलूच नका. त्याच्यात ते आता आमचं शिपाई नाही ऑफिसमध्ये, नाही तर तुम्हाला त्यांनी सांगितलं असतं साहेबाच्या किती केस झाल्यात, किती जिंकलेत साहेब.
हम्म.
असे असं मला कळतच नाही की मी केस हारलोय.
सायबर. अच्छा, म्हणजे तू
हा, आली केस जिंकलो, आली केस जिंकलो, असंच झालंय सगळं.
हा, तुमचं नाव ऐकूनच आलं ना.
हा, आणि त्यामुळे लोक माझ्याकडे येतात.
हर हा
आता बघा, आज सुट्टीचा दिवस आहे, शेतात निवांत आहे मी, तरी तुम्ही आल्या का?
हा, मी तुमचं नाव ऐकलं होतं मध्ये, तुम्ही तर कोणती तरी केस घेतली होती कोणत्या तरी गुंडाची, तुम्हाला किडनॅप पण केलं होतं, तुम्ही सुटले.
हा, अहो, असे लय वेळेस केलं किडनॅप, पण लय वेळेस आलोय, तेच परत आणून घालतात मला.
हा ना? हा, पण तुम्ही ती केस पण जिंकली होती लय मोठी, म्हणते गुंड लय मोठा होता.
हा, मग तेच सांगतोय ना, केस जिंकलो, त्याने किडनॅप केलं आणि परत मला घरी आणून घातलं.
हा, तुमचं नाव आहे ना एवढं मोठं, तुम्ही लय कोणतीच केस हारत नाही म्हणून तुमच्याकडे आले. मग?
तेच आहे ना, मग उगाच लोक घरी येतात का रविवारच्या दिवशी?
आणि मला मला माहित नाही, मला डायव्होर्स घ्यायचा म्हणजे काय.
हा
अ, ते हरवलेले भाऊसाहेब तुम्हीच का?
हा मीच आहे
हर
हा?
का हो?
हरवलेले
अहो हरवलेले भाऊसाहेब.
हराळे हराळे हराळे.
आ, काय?
काय हा काय असेल ते, बसा बसा,
हा, अहो
बसा.
शांत व्हा एकदा.
तुमच्या घरी गेले होते, तुम्ही नाही सापडले तिकडं.
मी दिवसा घरी नसतोच, मी रानात येतो इथं. आणि हे काय हे बाई आलेले आता.
हो ते लय सापडत सापडत आलं यांना, लय सापडत.
बरं जाऊ द्या, तुमचं काय प्रॉब्लेम आहे ते सांगा.
बराबर ते सांगायला आली मी माझं.
काय आहे?
हे मिटायला आलं, हे मिटायला आलं.
हा,
कुकू
हा, हे कुकू मिठायला आलं.
काय आलं? नवरा मेला?
म्हणजे काय करायचं त्याला?
मेलं नाही ए, बाया, असं का म्हणून म्हणती मी आला जिवंत आहे, मस्त धडधाकड आहे.
मग मग
हो हरवलेले भाऊसाहेब.
हा, हळू हळू, दमानी दमानी दमानी, जरा
हो मानव कुश कुशल त्या बाई सोबत राहतो.
ताई ताई थोडं हळूहळू बोल.
हो त्या बाई सोबत राहतो.
धीर द्या.
हा, माझं तेच आहे, मानवरा दारू पिऊ पिऊ मला मारितो.
कोणासोबत राहतो?
बाई तसंच करीतो, मध्ये मध्ये दारू पितो आणि दोन दोन बाया. हा तेवढं काहीतरी करा हो, तेवढं काहीतरी करा.
करायचं म्हणजे आता काय, डायरेक्ट घटस्फोट, काहीच नाही करायचं आता, मी आहे ना.
घटस्फोट आ
हा, एक गाव दोन तुकडे.
तेच ना, नातं जोडीत नाहीत, डायरेक्ट तोडीत येत.
हा,
नाही हो, तोडायचं नाही, जोडायचंय जोडायचंय बा नवऱ्यावर मा.
मी जोडायला नाही बसलो, तोडायला बसलोय.
हरवलेले भाऊसाहेब, मला जीव आहे मा नवऱ्यावर.
म्हणजे ते तुम्हाला पाहिजे पण नको पण.
हा न- नको, पण तसं नाही.
आता यांना देतोय घटस्फोट,
हा
अ, नाही मला नको घटस्फोट, मा जुळून द्या तुम्ही.
पण त्याची फी मग वेगळी पडा ना जुळायची.
हो फीच काय आता डोरलं विकीन मी, मा दुसरा मा आई घरी ते. हा
दुसरा नवरा.
नाही डोरलं काहीतरी करून द्या तेवढं.
डोरलं. हा
मी तुमच्या लय आशावर, तुमचं नाव लय ऐकलंय मी.
हा मग ते नाव ऐकून तर लोक घरी येते. बघितलं ना, आज सुट्टीचा दिवस रानात थांबलो या.
आशा नाव पण आहे तुमचं?
हा म्हणजे
आशा नाव पण आहे का? ती म्हणली ना तुमचं आशा नाव ऐकून.
तुमचं असं नाव ऐकून मी आले.
हा, तेच तुमचं काय हो
माझा नवरा ना लय दारू पितो. माझ्या बापाने त्याला रिक्षा घेऊन दिली, रिक्षाचे कमी तो आणि रात्री सगळे दारूच खर्चितो, तिकडे घाटात जातो दारू प्यायला.
त्यांना डायरेक्ट घटस्फोट घ्यायचा आहे.
हं, लय मारतो मला.
मारितो तुम्ही एवढं भारी एवढं भारी घातलंय असं कमून होय?
हा. ऐका ना थोडं नीट.
बाई, नवऱ्याने असं करायला पाहिजे का? यांच्याकडे बघू बघून चढायला पाहिजे त्यांना दारू.
मग त्यांना त्यांना तेच म्हणलं, एवढं सुंदर तुम्ही आणि तो कस काय असं करतोय तुम्हाला.
हं. तुम्ही शांततेत बोला ना, शांत व्हा.
शांत व्हा बाई, शांत व्हा तुम्ही.
अरे भाऊसाहेब तेवढं काहीतरी करा.
करतो करतो दम खा.
मग तेवढं बघा.
पाणी बिनी पाणी बिनी सांगू का?
पाणी नको, मोठे आहे का?
नाही नाही ताई.
समजून सांगा जरा.
हा काय आहे अं, तुमचं?
हरवलेले भाऊसाहेब तुम्हीच का?
हा
लय बघत बघत आलो तुम्हाला.
काय झालं आता?
माझी बायको पळून गेली.
हा
अयो काय खरं नाही बाई, काय ना काय आहे सगळ्यांचं.
बघा इकडे नवरे पळून गेले, इकडे बायको पळून.
पळून नाही.
हा म्हणजे तुम्हाला सोडूनच गेलेत ना ते आता.
आणि आमच्या दोन दोन घेऊन हिंडत येत.
घ्या ना केस लवकर घ्या ना.
केस म्हणजे काय ते काय काय असं काय वहीन पेन आहे काय दवाखाना घ्यायला?
दवाखान्यात आलाय का भाऊ?
तुमचा नंबर आहे का आधी?
हा मी
आमचे
तुमचं काय झालं?
पहिला, दुसरा,
एक दोन तीन.
तीन. हा
अला म्हणजे आज सुट्टीचा दिवस असून मळ्यात थांबलो आणि एवढे क्लायंट आलेत.
हा
ऑफिस मध्ये असते तर लाईन लागली असती तिथं माझ्याकडे.
आम्ही सगळं ऑफिसावरूनच आलोय.
मग आज रविवार सुट्टी बाई, तिथं कोणीच नाही आज.
बंद होता. तेवढं घ्या ना केस फटकेस. बायको परत सापडली तर सापडली.
मग नेमकं काय करायचं ते सांग.
ती आहे ना तिच्या मामाच्या पोरासंग लपड होतं, त्या संग गेली पळून.
हम्म. जाऊ दे ना मग, काय फरक पडतो,
मग आता मला बायको नाही राहिली.
देवा
दुसरी करून आणायची.
यांच्यातली होईन का एखादी?
ए तुझा मुर्दा बसवला तो
काय
तू
जा झाला तिकडे मसनात गावऱ्या गेला तुझ्या.
ओ थांबा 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 ओ थांबा
नवरा मा नवरा मा लय जीव आहे.
केस मिटा केस मिटा वकील.
थांबा. ए बाबा थांब ना. हा या दोन्ही केस जाते आणि माया.
काय त्या नवरा जीव ठेवती.
एक मिनिट. ओ थांबा
कसं आहे का रे असं ना, मा नवरा आहे त्यो, माय
हा येस
थांबा थांबा.
मंगळसूत्र आहे ते.
तर चुकत ना, नवरा नवरा करून नवरा आपल्या डोक्यावर मिऱ्या वाटीतो.
हा हॅलो.
थांबा, फोन लावलाय त्यांनी.
अरे आता तू ऑफिस मध्ये नको थांबू. ऑफिस मध्ये आता एक दुसरी बाई येणार आहे क्लार्क म्हणून कामाला, आणि तू आता बाहेरच्या फायली तिकडे बाहेरच्या वकिलाच्या हाताखाली काम करायचं.
मी काम करणार आहे.
आता तिथं ऑफिस मध्ये दुसरी आलेली, हार कॉम्प्युटर येतं तिला त्यापेक्षा भारी.
मी मला कम
हा चालेल चालेल ठीक आहे. आता तू उद्यापासून बाहेरचं काम करायचं बरं का.
मला
हा ठीक आहे ठीक आहे. बरं बाई ऐका ना,
M S C I T केली मी.
हा हा कळलं काय बाया, जा ना तिकडं.
हा
ही बाया काय येडून डोक्याला पडलेली काय?
तुमचा घटस्फोट होईल, ऐका ना, तुमच्यासाठीच चाललाय.
M S C I T लय मोठा कोर्स असतो. अहो थांबा हो, M S C I T ना तीन महिन्याचा कोर्स असतो.
अ ते मला घ्या ना आधी एक नंबर जा ना.
तीन महिन्याचा ना जास्त खर्च नाही.
ते कोर्स ऐकायला आलो का आम्ही?
अगं इथं माझ्या नवऱ्याचं चाललंय, तुमच्या कोर्साचं काय चाटू आहे
इथं माय बायको पळून गेली.
ऐक ना, तू पण ती छोड चिठ्ठी दे, माझ्या संग जॉब कर.
तिकडं? तू जा कर बाई तिकडं.
अहो त्यांना तसं नाही करायचं, त्यांना घटस्फोट नाही घ्यायचा आहे.
तुला लेकरू बाळ आहे का?
हा मग एवढंस टाबर आहे बाय शेंबडा.
जमन मला जमन, काय नाही जमन, त्याला सांभाळीन.
एवढंच म्हणजे दोन वर्षाच.
हा नाही, आता तिसरीला गेलंय.
हा
अ.
सात आठ वर्षाचं आहे
एकच आहे का?
हा, एकच
म्हणायचं.
एकच आहे
आहे का?
तुला आहे काही म्हणजे काही नाही व्हायच्या आधीच गेली.
नाही आहे काही. आता सहा महिने झालं तर लग्न झालेलं. घ्या ना तेवढं जुळून, एक सांभाळीन मी, काय नाही.
कोणाची बायको गेली, कोणाचे नवरे गेले, कुणाचं पियत आहे तिकडे गटारीत पडत आहे, काय चाललंय या
हो हरवलेले भाऊसाहेब घ्या ना.
यांचं वेगळं
जगात?
हराळे हराळे
आहे आणि तो वेगळं आहे.
काय ना रे
हा
हराळे.
हरळे,
हम्म.
हराळे येत नाही, हे आता बोलता बोलता होतं हराळे हराळे.
मी हरवलेलंच ऐकलं होतं आतापर्यंत. बरं घ्या ना मग केस घ्या ना पहिली.
हा घेतो धीर घे जरा, पण फी द्यावा लागा ना मग.
हा फी कशाला? आता पैसे नाही ना माझ्याकडे.
आणि मग काही फुकाट बसलो का मी केस घ्यायला?
मग आता यांच्याकडून जास्त घ्या ना थोडे थोडे.
काय ओ ते त्यांचं जाऊ द्या ना, मा
हा
हो भाऊसाहेब
बघा ना तुम्ही आधी. अ.
काय हो,
इथे आहेत का? मी तिथं ऑफिस मध्ये गेलतो तुमच्या.
आज रविवार आहे,
आता
बाई,
आज सुट्टी आहे, तुम्हाला माहिती आहे ना मी इथं मळ्यात असतो म्हणून.
काय राव ते मला कंप्लेंट द्यायची तुमच्याकडे ती.
कोणाची
पोलीस स्टेशन तिकडे,
ते मा तुला पोलीस स्टेशनची नाही हो.
तिकडे पोलीस स्टेशन इथं
तो माया चुलत
केस?
केस अस.
भाऊ आहे ना, तो आहे ना माय आहे ना बांध पुरतोय तो.
हा करू दे ना मग, काय होतं?
हा आणि ना ते मी झाडं लावलेले आहेत आंब्याची बरं का भाऊसाहेब.
हा हा
दररोज आता दहा झाडं आहेत, त्याच्यातून एक एका दररोज एक एका झाडाचे आंबे कोणतरी काढून नेते.
हा
माझा
मग खायची वस्तू आहे, खाऊ दे ना,
अहो पपाया जातात मायावाल्या, केळ्या जातात.
खाऊ दे ना मग, खायची वस्तू आहे ती.
हे असं कसं काय भाऊसाहेब?
माझा आधी घ्या ना, त्याचं काय आंब्याचं पडलं झाडाचं.
मी पहिले आलेली आहे हराळे साहेब, मी आलेली पहिली.
तुमचा तुमचा प्रश्न सॉल्व्ह केलाय, तुम्हाला आता माझ्या ऑफिस मध्ये का
तुमच्या त्या आंब्याचा जाळ करा आणि ते पुढे चुलीत घाला ते झाड तुमचे.
हा
तुमचं खायचं पडलं आमचं स्वतः.
त्या का तोंडाच्याला काय त्या आंब्या झाडाचं पडलंय काय साठी यावा.
आमास ए बाया थांब ग, दम खा तू, थांब तू तू ए आधी त्या झिंजा आवरी.
अगं बाया थांब की, मी पहिली आलेली, शांत बस.
केस घेतो, तुम्ही उद्या ऑफिस मध्ये या, हे महत्वाच्या केस आहेत,
हा
नाही नाही
आधी मा
हा,
तुम्ही या एकदा
बघा बर का.
मग आधी घ्या
आधी माझं
ए होय
तिथं ऑफिस
ए
बाजूला,
मध्ये या उद्या.
बायांनो, मी आधी
हो बाजूला तिकडे.
उद्या ऑफिस
आलेली आहे.
ऐका ना हो.
उद्या ऑफिस मध्ये या, आधी मला यांच्या केस सॉल्व्ह करू द्या.
हा
तुमचं म- एवढं महत्वाचं नाही.
पहिले मै सॉल्व करा ना. मै बायको सापड अर्ध्या रस्त्यात गेली असेल.
हो हा,
अहो, घेतो ना, एक एकाच होऊ द्या ना.
काय अरे जिचा हात पकड,
हा
भाऊसाहेब
ज्याचा हात पकडला त्याच्या मागे जाणं. इथं काय तू डोकं खातोय?
त्यो लय जाड आहे, त्याने हाणलं असतं मला.
काय येडा का खुडा काय तो? काय असा काय कोण आहे असा?
तिच्या मामाच पोरग आहे,
काय करतो सांग ना त्यांना.
रिक्षा चालितो ही कामाला दररोज त्याच्या रिक्षात येत जात होती.
कुठं
तिकडे खाली घाटात.
बाई कसं दिसत होता?
तो आता या भाऊसाहेब सारखा.
उंच पुरा होता का असं लुकड्या, नाक लांब?
हा हा हा.
आ, भाईसाहेब तुम्हीच तर नाही ना.
अयो म्हणजे मला कळालं थांबाय बाया, तो थोबडाला आराम दे म्हणजे मा नवरा आहे
थुकली ना सगळी थुकली माझ्या तोंडावर.
तो. थोबड असं ठेव इकडं. ऐका मग, अहो तुम्हाला सांगते वकील साहेब,
आ, सोड ना.
हा.
काय आहे, तो रिक्षावाला मा नवरा आणि त्याची बायको, म्हणजे माझ्या नवऱ्याचं आणि याच्या बायकोचं लपड.
अयो
समजलं का? म्हणून माझ्या नवरा पिऊन मला मारायचा येऊन रात्री. समजलं का बाई तुला?
कधी कधी बसून कध
तू तरी समजून घे मला.
हे लग्नाच्या आधीपासून.
किती महिने?
अं, आता मग लग्न झालं सहा महिने आणि त्याच्या आधी
हा
बाया म्हणजे माझा
मग पहिल्यापासून असं त्यांचं.
मग तरी लग्न केलं तो?
नवराचा, अहो वकील साहेब सहा महिन्यापासूनच माझा नवरा लय दारू प्यायला लागला.
हा, लग्न झाल्यापासून.
हे काय तेच विचारतोय ना, मग तरी तो लग्न केलं, तुला
हा हा
अरे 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 अरे.
माहित असून केलं.
हा
बोरगाव शिकतोय बायको.
हा तीच.
बाया महानवरा तिकडं जात असतो टेरीप घेऊन.
अयो वा ग बाया, लक्ष ठेवायचं ना.
आता काय करू आपण माहितीये का? आता गेली ना, तुमचा नवरा गेला, मै बायको
हा
ए तो जाय का थोबाडाचं गप्पी मा काय ए एक डोक्यात घालीन.
गेली, आता आपण दोघं लग्न करू ना. वकील साहेब हे जुळा बरं करा बरं त्याचं काय.
माझ्या डोक्यात ते चालतं.
हा ना,
नाही नाही मी लय शिकलेली M S C I T computer.
हा
मै बायको लय शिकलेली होती, गेली ना
कम्प्युटर.
हा कम्प्युटर माहिती का?
तुमच्या रिक्षावाल्या संग पळून. हा,
ऐका ना,
कम्प्युटर मध्ये M S C I T त्यातले या सगळ्या असे कागदपत्र.
अगं तू नवरा गेलाय, ते काय करीती?
मला काही लग्न नाही करायचं.
हे भाऊसाहेब काय म्हणते पहा आधी.
हो तुम्हाला मला सोडचिठ्ठी द्यायची की नाही?
काय आहे,
मला हे असलं का गचपंड्यावड्या बरोबर लग्न नाही करायचं.
ऐका ना, मी ह्या केसची फी सुद्धा घेणार नाही.
माया बायकून बरं तुमच्या नवऱ्या बरोबर केलं. हा ठीक.
ऐका ना, ह्या केसची मी फी सुद्धा घेणार नाही. हा नवरा पळून गेलाय तुमच्या बायकोला घेऊन, त्याच्यामुळं मी काय तुमच्या दोघांचं जुळून देतो.
माया बायको. हा हा,
नाही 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 इथं याचं जुळवा,
मला एक रुपया फी देऊ नका, तुमचं लग्न लावून देतो. हा
ए
इथं याचं जुळवा
तुमचा केस,
तुझ्यावर रोग आला, मी आता काय करीन तुझ्या बघ, मा नवऱ्यावर मला जीव आहे.
केस आपली आहे.
हा
तुम्हाला केस माझ्याकडे द्यायची नाही,
नाही द्यायची द्यायची मला द्यायची ना.
द्यायची ना.
मग हे मला अशा पद्धतीने मिटावं लागेल.
नाही नाही मला लग्न तुम्ही जबरदस्ती नाही करू शकत.
मग दुसरा वकील बघा, माझ्याच्यानी होणार नाही.
तुम्ही
ए
नाही नाही
लग्न
माग हो बाबा, माग हो, तू
भाऊसाहेब
हा
पाय लागतोय मला.
हिचा नवरा बी गेलेला आहे का पळून?
मा नवरा लय आणि मला असं कोणाचं पाय लागत.
हा
हा नवरा तुला काय कमी हाणतो का? तूच सांगते माझ्या नवरा हानितो.
हो बरं, तुम्हाला नाही ना घ्यायचं घटस्फोट?
हो, तुमचा गेलेला आहे का पळून?
तुम्हाला काय करायची? हा आणि तू कोण रे?
तर माझं काय झालंच नाही अजून.
अरे काळा डुकरिया.
अहो, जाऊ द्या, तुम्हाला घटस्फोट घ्यायचा आहे का?
जमीन दुमला लई आहे.
हा?
घटस्फोट घ्यायचा का नाही?
मला नाही घ्यायचा, मा जुळून द्या. मा नवऱ्यावर मला लय प्रेम आहे.
बर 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 थांबा.
भया निसं इवळ ती ग, इवळ इवळ.
अं, आठवड्यातून एखाद्या दिवस येतो का नाही घरी?
हा येत पण रात्रीच गायब होत आहे दोन तीन वाजता.
आठवड्यातून एखाद्या दिवस घरी येतो का नाही? अवघड आहे आता ही केस लय बेकार आहे.
पहाटच्या का दुपारच्या?
ही केसला मला एक आठ दिवस अभ्यास करावा लागेल. अं, तो काय म्हणला?
बया म्हणजे आमचा निकाल लावून मोकळे झाले तुम्ही तुमच्या मनानी. म्हणजे आमच्या पूर्ण पाणी.
अहो म्हणजे केस घेतली आणि लगेच सकाळी घेतली आणि संध्याकाळी सोडली असं नाही. त्याच्यावर अभ्यास करावा लागतो, त्याच्यावर स्टडी करावा लागतो. आता ही केस कशी हँडल करावं लागेल, ही केस कशी करावं लागेल.
तुम्ही एवढा दिवस अभ्यास केला.
एक एकाच घ्या ना भाऊसाहेब नंबर.
अ, अरे
हा
निमा इकडं.
भाऊसाहेब हो, तुम्ही एका अभ्यासावर काय एका केसवर एवढा अभ्यास केला तर ते इकडं एखादी शेंबड तिकडं झालं तर काय करू मग मी?
हा आता त्याला मी काय करणार, आता त्याला माझा काय दोष आहे सांगा?
आठ दिवसात होत असत काय?
लय दिवसापासून आहे त्यांचं.
अहो सहा सहा महिने लागत आहेत.
हा बाई मग काय नाही, म्हणजे नववा महिना शेवटच्या ह्याच्यात आहे का?
तू तोंडाला जरा हाडू खाई की नाही तुझ्या जीवी.
मग तूच म्हणली शेव म्हणजे
बरं ऐका, शांत व्हा. पाणी आणू का?
मा बघा ना आधी
तो जाळ कर ना, थोबाड कर ना.
पाणी कवाच बांधता येतं, पाणी काय द्यायला तयार नाही हा माणूस.
मग बायको आणून द्या.
म्हणावं लागत आम्हाला असं, चहा आणू का पाणी आणू का?
ते कॉक पीक बघा चालू होत
मोटरला पण नाही का?
ओ भाऊसाहेब,
इकडं.
हा
मला लय अर्जंट काम आहे राव, सांगा ना.
एक काम करा, तुमच्याकडे काही आंबे चोरून नेलेला पुरावा आहे का?
नाही ना राव.
त्यांनी आडी कुठं घातलेली आहे?
अहो आंबे तर आंबे गेले, पण पपाया सगळे गेल्यात राव.
मला सांगा, त्या पप्पाया जाऊन तुमच्या चुलीत ते आंबे कुठं पिकू घातले, ते आंबे चोरून आणा, म्हणजे तुमचे आंबे भेटतील तुम्हाला.
इथं घेऊन या, इथं इथं घेऊन या.
केळ, आंबे, पपाया.
ते नंतर बघा, ते केळ आणि पप्पाया तुम्ही जा आता ते आंबे चोर, ते बांधाचं नंतर बघू आपण.
आणि ते बांधाचं काय आहे ते ते
हे मला महत्वाचे केस मिटू दे.
हे हा हे अर्जंट आहे भाऊ, मै बायकोचा प्रश्न आहे.
तुम्ही सोमवार सोमवारच्याला पहिली केस तुमची घेतो मी, तुम्ही ऑफिसला या. हा ऑफिसला या, या तुम्ही आता.
ऑफिसला येऊ का?
जा जा ना का टाइम खोटी करू.
सकाळी साडे दहा वाजता येऊ का भाऊसाहेब?
ए बाबा निघ नाही निघ.
निघ ना,
हा ना,
साडे दहा
काही दोन आंब्यासाठी हे करतोय माझ्या घरी तुला पेटी घेऊन देते आंब्याची, पण इथून निघ.
साडे दहाला नाही.
याच्यामुळे तुमचे नवरे टिकले नाही तुमच्यापाशी, गेले दुसरेच घेऊ घेऊ.
चल ये निघ.
याच्यावर रोग आला,
हा
अरे अ राहू द्या राहू द्या राहू द्या
या अशा चाबऱ्यात तुम्ही दोघी बी.
याच्यावर नाही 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 म्हणलाच कसा हा, म्हणलाच कसा का
राहू द्या राहू द्या राहू द्या राहू द्या राहू द्या राहू द्या.
त्याच्यामुळे तुझी बायको ना पळून गेली लोकसंघ
तोंडचा? हा हा
याच्या नवऱ्याच्या
हात धरून. हा
हा
अरे जा ना
दुचक्या.
कर ना तू भाऊ
बाबा,
यो असा दिसतोय, यो असा दिसतोय
तुला चेचितो मग जमिनीसाठी.
अरे तो दहा
अरे
बैल भाड्या.
आंब्याला आग लागल.
याच्यावर
जा ना.
भाऊसाहेब चाललो.
रोग आला.
हा जा,
ए, ताई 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 ताई
हा
बस
खाली टाका. बसा बसा
हा मा जीव पार तळतळला आहे नी.
बसा.
बसा, थंड
अहो वहिनी बसा
हा कुठे
घ्या
तुम्ही.
गेला ते का थोबाडाचं
वहिनी शांत व्हा, पाणी आणतो तुम्हाला, थांबा, शांत व्हा शांत व्हा.
थंड घ्या. आ, काय आईस्क्रीम बिस्क्रीम घेणार का? वकील साहेब आणून देतील.
हरवलेले भाऊसाहेब
ते
हा
अं, लग्नाला काय मंडोळ्या लागत का?
आईस्क्रीम नाही ते नाही खात.
अरे तो जाळ कर ना, मला नाही करत तुझ्या संग लग्न.
मै बायको आणून द्या ना मग. तुमच्या नवऱ्याच्या पळून गेलेली
मी का देऊ आणून? मा ना तुझी बायकोनं मा नावला फितावला त्याचं काय?
रोग आला बाया, चावल्या
आणि तुमच्या नवऱ्याने मै बायको फितवली.
तू माझ्या नादी
रिक्षात
मुंग्या.
नको लागू हा?
रिक्षात बसतो ना, आरशातून माग बघतो.
आ, तुम्ही का म्हणून आलता का मुंग्या चावल्या मला इथं मारणा मातीच्या?
हा मग मी म्हणले होते का येन मुंग्याच्या पार, त्यांचा जीव गेला असेल खाली.
इकडून या इकडून या इकडून या
नवरा नवरा असतो मा नवरा असता तर पाय खाजून दिला असता मा.
अ, इथं या माझ्या जवळ या, इकडे या, इकडे या,
बया
इकडं.
इथे या, जवळ या, या तुम्हाला आधार देतो मी, इकडे या.
हो बाजूला सडक्यात होवाडाच्या.
हा बसा, आयो बसा, हा
हो
अरे बाबा ए गेली तर जाऊ दे, ह्या काय नाही म्हणत्यात.
बसा, हा हा इकडे बघा, इकडे
तू आपलं दुसरी कुठं तरी एखाद्या परत मामाची बघ.
हे बया धूळ उडती इकडं.
बघा ना. हरकत घ्यायची काही विचारा ना तेवढं यांना थोडं बळजबरी करा.
कोणला नाही म्हणत्यात ना, अवघड नको डोकं चालू.
मला हेच का ना, ही म्हणते माझ्या नवऱ्यातली जीव लय जीव, मग आली काय आली इथं थोबाडवर घेऊन? तिकडे जायचं तोंडवर करून पोलीस स्टेशनला केस करायला.
ए अगं बाई इथं आमचं जुळवायला आलं आणि तुझं काय चाललंय मधी मधी?
तुमचं जुळवायला आली मग नवऱ्यात काय प्रेम दाखवती?
अहो म्हणजे त्यांचं,
कोणाचं?
तुमच्या दोघांचं तुम्ही नंतर जुळवा,
अहो ऐक ऐक, अहो तुम्ही
हिच्यावर तो व- अशी वाण टाकी ना, मा नवऱ्याचीच वाण आणली मी बघ.
मी दगड टाकीन.
तुम्ही राहू द्या त्यांचं नवऱ्याचं म्हणजे त्यांचं.
हा
अयो
मुंगी चावली का? तुम्ही उठा, चला तिकडे चला बरं, चला.
चला
बघितलं का
हे तुमची केस बघून मुंग्या सुद्धा तुम्हाला चावायला लागल्यात अशी केस.
यांच्याकडे कसं बघितलं तुझ्यासाठी?
मात धुवून देते तिथून तू येतोय
हा
ए
भाऊसाहेब.
मला चावल्या तवा नाही म्हणले तुम्ही.
हा
हा ए रोगाला तू ती खुर्ची लागली ना मला.
अहो ते पहिलं पहिली केस आलेली ती आधी ती हँडल करावं लागेल मला.
चला.
हा लय हँडल करताय तुम्ही, कोणता हँडल करताय तुमच्या
आता तुम्ही मस्त मोठ्या मानाने केस घेऊन आलात माझ्याकडं.
हं.
हा, तुमचा नवरा गेलाय, त्यांचा नवरा येतोय जातोय, तुमचा तर कायमचाच गेलाय, तो येईना.
नाही नाही, तुझ्याच बायकोने फितावलाय, तरीच म्हटलं माझा नवरा लय चांगला होता.
कायमचा आता तुमच्याच नवऱ्याने माझी बायको फितावली. आरशात बघतो माग लाईन मारतो.
ए गपरे डुक्कर तोंडाच्या, तुला नाही सांभाळ झाली तुझी बायको?
तुम्हाला नाही का तुमचा नवरा सांभाळता आला?
मुस्कड.
अहो इथे भांडण नाही करू,
हो,
हं?
लग्न करायचं आपल्याला अजून.
बायको अशी ब- साखळीने बांधून ठेवायची ना घरात.
भाऊसाहेब तेवढं बघा ना लग्नाचं.
तुमच्या दोघांचं झालं असं नाही तर मग काहीतरी बघा
ते नाही म्हणते.
नाही ना, हरकत घ्या
तेवढं.
अगं तो आहे नवऱ्याचा, आणि तू जा ना तिकडे पोलीस स्टेशनला, कोणी डोकं खाती.
ना.
अगं पोलीस स्टेशनला काय करू जाऊन? तू काय भंगली काय ग?
तुला आहे ना डायरेक्ट उठाचा मुका घ्यायचा आहे,
कोणाचं ते रडत आहे कबून?
उठाचा उठाचा.
मै बायको गेल्यामुळं रडत असून बहुतेक.
हरवले भाऊसाहेब नका रडू महानवऱ्यासाठी.
अरे तुझी बायको गेली तर हे कोण रडते?
आता काय सांगायचं तुम्हाला,
महानवऱ्यामुळे रडत ते.
काय तो नवरा कोण होता असा?
तुम्ही
कोण होता म्हणजे महानवरा लय भारी आहे बाई, किती काय असलं तरी. हा
मा ऐकता का तुम्ही आता?
दिसतंय ना कानात काय नाही, केसाचा कसा होता तो नवऱ्याने.
ते कानातले विकलेत मी.
भाऊसाहेबाचं ऐका ना, काय म्हणते ते ऐका ना.
हं?
आता काय सांगू, तुम्ही मस्त मोठ्या मनाने केस घेऊन आल्या तुम्ही तुमच्या नवऱ्याची, त्या त्यांच्या नवऱ्याची, याच्या बायकोची.
हं.
आता माई सहा महिने झाले बायको नाही घरी, तीच गेली मला सोडून. <laughs>
मग तुम्ही तर केस नाही केली का?
आता मी काय केस करू म्हणून घर सोडितो आणि इकडे रानात येऊन बसतो.
म्हणजे ती पण हात धरून.
काय माहिती आता कोणा संग गेली आणि कोणा संग नाही. <laughs> आता तुम्हीच काय करा, सगळे मिळून या आणि मला मदत करा तेवढी माय बायको आणायला. <laughs> सगळे गेले, चला आपलं रानात आता काय मग.